दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष जोरदार तयारी करतायत. तसेच अनेक नेते मंडळी महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. महाविकास आघाडीतर्फे निफाड येथे महाएकजूट सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी सभेतून नागरिकांना आवाहन केले. केंद्रात मंत्री असताना 1.5 महिना पुरेल एवढा अन्नधान्य पुरवठा उपलब्ध आहे अशी फाईल आली. त्यावर कृषीप्रधान देशात ही वेळ येणे ही दुर्दैवी बाब होती. आयातदार देशाला निर्यातदार बनविले होते. यवतमाळ जिल्ह्यात आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या घरी जाऊन प्रत्यक्ष भेट दिली, त्यांच्या व्यथा समजून घेतल्या आणि दिल्लीत जाऊन कर्जमाफी 71,000 कोटी कृषी कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला ही विसरता कामा नये. देशाने अनेक सरकार पाहिले आहे. वैचारिक दृष्टीने त्यांची वेगळी भूमिका होती. सामान्य माणसाचा अधिकार हिरावण्याचा प्रयत्न सुरू आहे. देशाला पर्याय देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, फक्त साथ तुमची हवी आहे. बदलाची सुरुवात तुमच्यापासून करूया, असे आवाहन यावेळी माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी निफाड येथील सभेत केले आहे. यावेळी माजी आमदार कल्याणराव पाटील, विक्रम रंधवे, राजेंद्र मोगल, राजेंद्र बोरगुडे, पुरुषोत्तम कडलग, मेहबूब शेख, गोकुळ पिंगळे, माणिकराव शिंदे, आमदार नरेंद्र दराडे, दिलीप मोरे, नवनाथ बोरगुडे, शिवाजी बोरगुडे, अशोक ढवळे, सुधाकर बडगुजर आदींसह महाविकास आघाडी घटक पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकीकडे कम्युनिस्ट पक्ष दिसतोय, दुसरीकडे शिवसेनेचे झेंडे दिसत आहेत. मला मगाशी काँग्रेसचा आहेर दिसला, माझ्या बरोबर होता तो youth काँग्रेसमध्ये, आणि सगळे सगळे म्हणजे एकत्र झाल्यासारखं दिसतंय. हे एकत्रीकरण फार महत्वाचं आहे, कारण का माज आलेल्या बैलाला चाप लावायचा आहे. हा माजोरडा बैल काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर मी या सभेला येणार नव्हतो, कारण का परवा माझ्याकडे राहुल गांधी येणार आहेत, त्याच्यामुळे त्याची तयारी पूर्ण शहरभर करायची आहे. पण म्हटलं या सभेला जायचंच. ते FIR ची कॉपी कुठे रे?
सांबळ्याची कॉफी.
फक्त त्यांनी गद्दार दिलीप बनकर असा मेसेज टाकला म्हणून गुन्हा नोंदवण्यात आला.
आणि पोलिसांनी लिहिलंय, अटक करतेवेळी सर्वोच्च न्यायालयाचे मार्गदर्शक तत्वांचे तंतोतंत पालन करण्यात आले. साहेब, सुप्रीम कोर्टाचा निकाल असा आहे की जर गुन्हा अशा कलमाखाली असेल.
Yogesh Kardile, Daksh news, Niphad.